सालाबादप्रमाणे याही वर्षी कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक व सार्वजनिक वाचनालय खारपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने खासदार सुनील तटकरे सभागृह खारपाडा येथे हळदी कुंकू आणि लकी ड्रॉ पैठणी व नऊवारी साडी असा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर पेण विधानसभा महिला राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा तथा बिनविरोध नगरसेविका माजी उपनगराध्यक्ष वसुधा पाटील यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पेण नगरपालिका नवनिर्वाचित बिनविरोध नगरसेविका सुशीला ठाकूर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संस्थेच्या अध्यक्षा दुष्मी खारपाडा, माजी सरपंच रश्मी भगत यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमात लकी ड्रॉ पैठणीच्या मानकरी ठरल्या अनिता वसंत भगत, तर वाटाणे बांगड्या यामध्ये बक्षीसच्या मानकरी ठरल्या रोशनी राजाराम घरत प्रथम क्रमांक, शीतल बाबू कोळी द्वितीय क्रमांक आणि पूनम काशीनाथ ठाकूर तृतीय क्रमांक. तसेच कपाळावर हात न लावता बिस्किट खाणे या खेळात साडीच्या मानकरी ठरल्या मेघा सदानंद पाटील यांना वसुधा पाटील, सुशीला ठाकूर, दुर्गा ठाकूर, अनिता भगत, निर्मला ठाकूर, रजनी पाटील, राजश्री माळी यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमाला 200हून अधिक महिलांची उपस्थिती होती. यावेळी पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दयानंद भगत व दुष्मी खारपाडा माजी सरपंच रश्मी भगत यांच्या 22व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्ताने सर्व महिला भगिनींकडून केक कापून भेटवस्तू देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाला पेण विधानसभा महिला चिटणीस ललिता ठाकूर, माजी उपसरपंच श्वेता देसले, माजी उपसरपंच मीनाक्षी घरत, ज्येष्ठ तालुका महिला उपाध्यक्ष सुनीता घरत, शीतल कोळी, लता घरत, संस्थेच्या सदस्या स्मिता देसले, मोनिका खरिवले, रोशनी घरत, सुनीता प्रकाश ठाकूर उपस्थित होत्या. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्था अध्यक्ष रश्मी भगत, उपाध्यक्ष मालती म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य अनिता भगत, युवती अध्यक्ष मेघा पाटील, सदस्य रंजना ठाकूर, संस्थेच्या सदस्या कुंदा ठाकूर, अरुणा ठाकूर, दर्शना ठाकूर, खजिनदार सीता पवार, अनिता भगत, खजिनदार निलिमा भगत, अनिता भगत, वनिता भगत, सदस्य वैशाली भगत यांनी विशेष मेहनत घेतली. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.